अगदी पांढरा शुभ्र भात, सोबतच एवढा मोकळा आणि खड्या मसाल्यांचा एवढा मस्त सुवास, रंगबिरंगी भाजी आणि चवीला तर एवढा मस्त चमचमीत की कोणीही बनवू शकतो हा व्हेज पुलाव. तर शेवटपर्यंत बघा ही रेसिपी, ह्याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला शेअर केलेला आहे. तर चला वळूया रेसिपीकडे. तर इथे आपण भाज्यांमध्ये बटाटा घेतलेला आहे. एक बटाटा साली कापून चौकोनी तुकडे करून घ्यायचेत. 10 ते 12 फरसबी स्वच्छ धुवून त्याचेही तुकडे करून घ्यायचेत बारीक. एक गाजर घेऊन साल काढून चौकोनी तुकडे करायचेत. सजावटीसाठी आपण इथे एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. सोबतच 3 अगदी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या, ज्यांना मधून चिरून ठेवून द्यायचे. फ्लावरसाठी आपण ह्याच्यामध्ये 7 ते 8 फ्लावरची फुलं घेतलेली आहेत. एक मोठा चमचा आल्या लसणाची पेस्ट लागणार आहे. त्यासोबतच 2 मध्यम आकाराची कांदी अशी मस्त स्लाइस करून घेतलेली आहेत उभी. 2 मोठे चमचे तूप. आता फोडणीसाठी खड्या मसाल्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, त्यासोबतच लवंग, 4 लवंग घेतल्यात, 6 काळी मिरी घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या इलायच्या आणि एक अर्धा चमचा शहाजिरे. शहाजिऱ्याने खूप छान चव येते, तर हे नक्कीच वापरा. जो सिक्रेट मसाला सांगितला होता त्यासाठी पण शहाजिरे, त्यासोबतच 1.5 चमचा आपल्याला इथे धणे लागणार आहेत, 1 छोटा चमचा काळी मिरी, चिमूटभर हिंग, 2 लवंग, सोबतच इथे अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे, 1 दालचिनीचा तुकडा, 1 हिरवी इलायची, बडीशोप. तर ह्या सगळ्यांना ना असं छान आपण खरपूस भाजून घेणार आहोत. ठीक आहे. त्यासोबतच इथे मी 1.5 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवला होता. तर आता एका तव्यामध्ये हे जे सगळे खडे मसाले आपण जी एक वेगळा मसाला करून घेणार आहोत तो मस्त मसाल्यांचा सुवास येसपर्यंत छान असं त्यांना खरपूस भाजून घ्यायचे. अगदी जास्त करपवायचं नाही आहे किंवा खूप वेळ भाजायचं नाही. एक 2 ते 3 मिनटं छान त्यांना परतून घ्यायचं आहे आणि साईडला काढून घ्यायचं आहे. मसाल्यातनं छान सुवास यायला लागला तर समजायचं की ते छान भाजले गेलेत, तर त्यांना काढून घेऊया. दालचिनीचे पाहिजे तर तुकडे करा, म्हणजे ते छान पटकन भाजले जातात आणि बारीक करतानाही त्रास देत नाहीत. तर आता ह्यांनाही काढून घेऊया. सोबतच सुकं खोबरंही लागेल आपल्याला 1 चम्मच, जे मी सांगायला विसरली होती, तर सुकं खोबरंही घ्यायचं आहे. त्यालाही आपल्याला सोनेरी रंगाचा होसपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता ह्यालाही काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये ह्याची पूड करायची आहे ह्या मसाल्याची. आता एका कढईमध्ये तूप घेऊया. तुपामध्ये फोडणीसाठी सर्वात अगोदर जे खडे मसाले होते ते घालून घेऊया एक एक करून.
सोबतच जो आपण बारीक केलेला कांदा होता तो कांदाही छानपैकी ह्या तुपामध्ये सोनेरी रंगाचा होसपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की मग आपण त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि त्यालाही परतून घ्यायचं आहे. अद्रक लसणाचा अगदी जो कच्चापणा आहे तो व्यवस्थित निघून जावा म्हणून त्यालाही छान 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर आल्या लसणाची पेस्ट घालून घेऊया एक मोठा चमचा, सोबतच 3 हिरव्या मिरच्या, ह्यांना 1 ते 2 मिनटं छान असं मंद आचेवरच आपण परतून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करून सगळ्या भाज्या घालून घेऊया, ज्या भाज्या आपण घेतल्यात. तुम्हाला अगदी ह्याच्यामध्ये वटाणाही घालायचा असेल तर वटाणाही घाला, तरीही छान लागतो. तर एक एक भाजी घालून छान भाजीला 1-2 मिनटं आपण ह्यामध्ये मिसळून घेऊया. सोबतच जो आपण मसाला रेडी केलेला होता तो मसाला इथे एक 1.5 चमचा आपण घालून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपल्याला भाज्या वाफवून घ्यायच्यात म्हणून एक 5 मिनटं झाकण ठेवून आपण भाज्या छान वाफवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये तो मसाला घालून घेऊया एक 1.5 चमचा आणि सोबतच मीठ. आता हे मसाल्यांमध्ये छानपैकी आपल्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये हा मसाला छानपैकी मुरायला हवा. सोबतच आता आपण जो तांदूळ भिजायला घातला होता तो नितळून पाणी ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि हलक्या हाताने तोही या मसाल्यांमध्ये सोबतच भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे मी 1.5 कप तांदळासाठी अगदी 2.5 कप गरम केलेलं पाणी सोबतच वर अजून 3 टेबलस्पून पाणी घालून ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. थोडीशी चव घेऊन तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर मीठ घालून घ्या आणि त्याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर मस्त एक 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायचे. आता कोथिंबीर टाकून परत झाकून ठेवायचे 15 मिनिटासाठी आणि मग सर्व्ह करायचा आहे हा मस्त व्हेज पुलाव. खरंच चवीला खूप छान लागतो, तर नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.